तर नमस्कार मंडळी, मी इलय काकांच्या घराकडे नागोबाची पूजा करूसाठी.
रांगोळीचे व्हिडिओ वगैरे काढले आणि मी गेले घरात. घरात तर पातोळी बनवण्याचं काम सुरू होता. हे हळदीच्या पानातले पातोळी. तर बहिणीने आळ्यार हळदीची पानाचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आणि तवसर काकीन पीठ वगैरे मळून घेतलेले आणि त्यांनी पळपाट्यार लाटूक सुरुवात केले. हळदीची पानं कापून झाली तशी बहिणीन पुरण भरूक सुरुवात केले. तर मंडळी, पूर्वी पंगाऱ्याच्या पानांचे पातोळे करीत. पंगाऱ्याच्या पानांचे पातोळीचे चवी एकदम भारीच लागत. आता पंगाऱ्याची झाडं तुमका खंय क्वचितच बघूक मिळतात, त्यामुळे तुमका घराघरात हळदीच्या पानांचे पातोळे तयार करताना दिसतात. तसंच मी गेले खोलीत केळीची पानं हाडली का नाही ते बघू. तर ही बारकी बारकी पोरा मधी मधी बोवळ्या होती. तर मंडळी, केळीच्या पाना सणाक जैना या करा कोकणसुख. केळीची पानं असत का नाही ते मी बघलोय आणि तसंच मी वळेत दिले. तर वळेत काकाचो झील दुर्वा काढू होतो. तर सर काका नागोबाची पूजा करूक सुरुवात केल्यानंतर मंडळी, पूर्वी भिंतीवर नागोबाचा चित्र काढला जायचा. कोण कोण कागदावर रंगून पण चित्र काढीत, पण आता सगळा जमानो बदललो. आता त्याची जागा मार्बलने घेतली. तर सगळ्यांनी नागोबाची पूजा वगैरे केली, नंतर गाराणा वगैरे घातला आणि नंतर आम्ही सगळेजण जेवणाक बसलो. जेवण वगैरे झाला, त्यानंतर संध्याकाळी नागोबा अळवा ठेवलो.